नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ लागला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या सरळ सेवेने पदोन्नती, पदस्थापना तसेच बदलीबाबत सक्षम प्राधिकाऱ्यास शिफारशी करण्यासाठी नागरी सेवा मंडळ 1 चे गठन करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत जे काही गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील जे काही अधिकारी आहेत त्यांच्या सरळ सेवेने तसेच पदोन्नतीने पदस्थापना तसेच बदली याबाबत सक्षम प्राधिकाऱ्यास शिफारसी करण्यासाठीचे जे काही नागरी सेवा मंडळ आहे त्याचे गठन करण्याबद्दलचे हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 25 नोव्हेंबर 2025 म्हणजे की आत्ताचा आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संदर्भीय शासन निर्णयान्वये महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ व गट ब राजपत्रित व सामान्य राज्यसेवा गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकारी तसेच राज्य कामगार विमा योजनेतील गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या सरळ सेवेने तसेच पदोन्नतीने पदस्थापना तसेच बदली याबाबतची सक्षम प्राधिकाऱ्यास शिफारसी करण्यासाठी नागरी सेवा मंडळ 1 स्थापन करण्यात आलेले आहे. त्यामधील राज्य कामगार विमा योजनेकरिता स्वतंत्र नागरी सेवा मंडळ गठीत करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना होती ती पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण समजून घेऊयात. शासन निर्णय राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या सरळ सेवेने पदोन्नतीने पदस्थापना तसेच बदली याबाबत सक्षम प्राधिकाऱ्यास शिफारसी करण्यासाठी खालीलप्रमाणे नागरी सेवा मंडळ 1 गठीत करण्यास शासन मान्यताही देण्यात आलेली आहे. पाहूयात नेमकी या नागरी सेवा मंडळामध्ये कुठले कुठले अधिकारी हे असणार आहेत ते आपण सर्व समोर पाहूयात. यामध्ये आपण सर्वप्रथम अधिकाऱ्यांचे पदनाम आणि त्यानंतर समितीमधील पदनाम त्यांचे काय असणार आहेत ते पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, सार्वजनिक आरोग्य विभाग, मंत्रालय, मुंबई हे या ठिकाणी समितीचे अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर आयुक्त राज्य कामगार विमा योजना, मुंबई हे या ठिकाणी समितीमधील सदस्य असणार आहेत. त्यानंतर सहसचिव उपसचिव राकावी सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई हे या ठिकाणी सदस्य सचिव या ठिकाणी असणार आहेत. अशी 4 जणांची ही समिती असणार आहे. यानंतर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 20 25 11 25 11 20 48 14 17 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे हा क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.